कात्रज प्राणी संग्रहालयामधनं काय वाटत?
फरार झालाय म्हणजे
पळून गेलाय तिकडनं, पिंजऱ्यातून पळून गेलाय.
त्याला काय ईडी बीडीची केस नाही लावली ना कोणी? नाही नाही, पण जरूर ह्या गोष्टी जरी तो फरार झाला असला, अशी जर बातमी खरी असली तर त्याच्याकडे तातडीने झूशी मी स्वतः संपर्क करेन, कारण का मी स्वतः त्या झूमध्ये अनेक वेळा जाते. तिथली सगळा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे केंद्र सरकारचा असेल त्याच्यात जातीने मी लक्ष घालते. त्याच्यामुळे अशा गोष्टी जर म्हणजे आता पक्ष आणि घरं ह्याच्यात फोडाफोडी आणि पळवापळवी ऐकली होती, आता झूमध्ये पण असं होतं आहे असं तुम्ही म्हणत असाल तर भैया देश को कोई बचाए यार.
Thank you.
Thank you.